एवढे जे काही केले ना मेहनत ते इथे हे जे अँगल्स आहेत ना, चाळीस रुपये एक, मी वीस रुपये एक. पूर्ण पनूने सर्व सामान उचललंय. म्हणजे डोकं पूर्ण दुखतंय आणि हा कान कान सुद्धा दुखतोय. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. टाईम झाले आठ वाजून आठ मिनिट झाले आणि मला आता जे आलंय बिल्डिंग खाली घेण्यासाठी. तू बघा कुठे आहे, आलंय की नाही? आलंय आलंय आलंय. चल भाऊ, चल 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 चल. असं चालू होईल. चला आज जायचे बा. रिक्षाचे दहा वीस रुपये वाचले माझ्या आज. काय होतं तुला सगळं सगळं? अंधेरीला पोहोचलोय आता. आता लोकल बघतोय, गोरेगावची आहे एक्केचाळीसची आणि विरार लोकल आहे एकोणतीसची. तर मोस्टली तरी मी ही एकोणतीसचं पकडायचा विचार करतोय, म्हणजे डायरेक्ट खाली पण असतं आणि आरामात जातो. तर मग झोपलोय मी लोकशक्तीमध्ये वरती येऊन. माझा सकाळपासून तब्येत ठीक नाही, घसा आणि आता कान पण दुखा लागलाय. गेल्या तर बाप्पा येणार आहेत आणि मला घसा खाशी होतोय आणि आता कान पण दुखतोय, तर म्हणून मी आता झोपतोय लोकशक्तीमध्ये. बघा मस्त पाय लांब करून झोपलोय आता. डायरेक्टली तुम्हाला पालघरला जाऊनच भेटतोय. आज घरी जाऊनच समजेल मला की काय काम करायचं. साडेनऊ वाजलेत, तेच गाडी पालघरला पोचले. फुल माझा चेहरा बघून तुला समजत असेलच मी किती झोपलोय. म्हणजे डोकं पूर्ण दुखतोय आणि हा कान कान सुद्धा दुखतोय. तर काय एवढं दुखतोय, त्रास होतोय कळत नाहीये. त्यामुळे घसा आणि खासी. आता जायचं मला वर्कआउटसाठी आणि मग घरी येऊन पुन्हा मला बाप्पांचं डेकोरेशन करायचं आणि आज मला जायचं वडरायच्या घरी. तेव्हा आता पाच मीटर लाईट घेतोय, बम लाईट आहे. इथे भेटून दाखवा ना पुन्हा. पाच मीटर घेतोय. एक कुत्र्यांचा आवाज. हा ठीक आहे. ही लाईट सुद्धा मी आताच घेतली कारण की उद्या संडे आहे आणि संडे असल्यावर जर बंद असेल हा शॉप किंवा पालघरमध्ये लाईट वगैरे सर्व काही दुकान आहे तर ते आपल्या बाप्पांचं काम अडकून जाईल. तर म्हणून मला एक एक मीटरचे पन्नास रुपये लागलेत, तर तसे मी पंधरा मीटर घेतलेत. तर मी अडीचशे प्लस पाचशे रुपयाचा ॲडॅप्टर लाव लावला त्यांनी लाईट चालू होण्यासाठी. तर आता फोन येते का तुझी वाट बघतोय, पण ती कुठे आहे माहिती नाही. चालतोय तरी पण मी आता रस्त्यालाच. दुसरं आणखी काही भेटलं मला तर तेही घेतोय. आपण तोरण वगैरे सर्व काही गोष्टी घेतले होते ते इथनंच घेतले होते. तर पुन्हा तिकडे चालत आम्ही त्याच दुकानामध्ये. सुनो ना, हम लोग को ऐसा कुछ लोटस या कुछ मिलेगा ऐसे लटकाने के लिए, हैंग करने के लिए?
क्या
हाँ देखो ये टाइप में, ये देखो इधर है ना बाहर, वो देखो पण दाखव जरा,
ऐसा तो
ये टाइप में मिलेगा सिंगल सिंगल पीस.
सिंगल है यार।
ही अशी आम्ही कमळ घ्यायचा विचार करतोय, कारण की माझ्या घरी बाहेर तुम्हाला दाखवेलच मी आज आज किंवा उद्या गेल्यावर असे ओट्यावरच काहीच नाही, फक्त पत्रा लावलेत.
नहीं है तो रोकड़ा
तर मी असं वरतून असं हँग करायचा विचार करतोय. तर बघूयात आता ह्यात कसं करता येईल ते. काय होईल हे? हे कैसा जोड़ी बोलो तो कितना है?
चालीस रुपये जोड़ी दो आएगा ना।
दो चालीस रुपए के एक, मैं बीस रुपए के एक.
हाँ हाँ
भाई बहुत ज्यादा महंगा नहीं है?
नहीं हैवी वाला है सेठ, छोटा पीस नहीं है इसमें, छोटा नहीं है।
अरे सेठ, तेव्हा हे असं काहीतरी घेतोय आम्ही.
अभी कितना घंटी दो भाई?
तीस दे तीस असं. हा हा हे क्या नाही, हे उभी नाही आहे.
तीस घंटी
तेव्हा असं काहीतरी घेतो आम्ही, पण हे तोडणार आहे सर्व, असं असेंबल करणार आम्ही.
नहीं घंटी।
आणि सुट्ट सुट्ट हे सर्व आम्ही तोडणार आहेत.
तो ये पचास दे दो.
पचास नाही रे, पचास कम दे, कम में कर करके देगा तो बोल.
आठ रुपये घंटी का लगाऊंगा.
सात रुपये लगा ना, सात रुपये लगा, लगवा दे चलो.
अरे यार से
तर हे पन्नास घंटी घेतो आम्ही आणि बाकी सर्व हे घेतोय. हे सर्व आम्हाला असं तो सिंगल सिंगल तोडावं लागणार, कारण की आम्हाला जे आम्ही जे विचार करतो ते ते ह्यांच्याकडे नाही आहे आणि मग ते होणार पण नाही आणि आम्हाला ते बाहेर करायचंच आहे, म्हणून आम्ही तोडणार सर्व आणि मग ते Design करणार एक प्रकारचे. हे बघा, ही अशी घंटी आहेत, खूप मस्त आहेत, पण आम्ही ते तोडणार आहेत असे सिंगल सिंगल आम्हाला करायचे आहेत, म्हणून असे आम्ही इथे पन्नास हे घंटी सुद्धा घेतलेत. तर आम्ही काय आम्ही जे विचार करतो ना तर वेगळी Design आहे, तर ते तुम्हाला पुढे जाऊन ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. होईल ना आपल्याकडून? चल, पण बोलली होणार म्हणजे होणार. आता आम्ही जातोय वडराईच्या घरी आणि आजपासून बाप्पांची तयारी फुल ऑन जोरात. तर बघा, पूर्ण पन पनवणी सर्व सामान उचललंय, हां सर्व काही गोष्टी घेतल्यात. पण आता असा सीन आहे की आमच्याकडे गाडी नाही आहे, गाडी सर्व रेंटवर गेल्यात आणि आता मला जायचं ओला घेऊन. आणि मी आता गोप्रो सुद्धा घेतला सोबत, कारण की सीन काय असं होतं ना, गोप्रो चालू केल्या केल्यानंतर ना ह्या बॅटरी गोप्रोची बॅटरी मॅसेज येतो सतत की पॉवरिंग ऑफ, आता असा मॅसेज होतो. आता बॅटरी खराब झाला हे काय झालं मला माहिती नाही, चेक करून घ्यावं लागलं प्रॉपर. चलो जाते घरी. तेव्हा आम्ही जे जे आता पालघरवरून तोरण घेतलं होतं ना मोठे, पूर्ण फुल मोठे, ते आम्ही आता तोडतात आहेत आणि सिंगल सिंगल करतात, म्हणजे असे असे काहीतरी सिंगल सिंगल करतात. काय ते आम्हाला बाहेर लटकवायचे आहेत असे वरती, आणि त्याप्रमाणे बघा ते हे लोक करायला लागले इकडे सर्वजण. हे बघ एवढे झाले आता दोन. तर आज काय रात्रभर आमचं हेच काम चालू चालू राहणार असं वाटतंय.
इकडे देखील झोपले. साक्षी ना साक्षी, साक्षीला आड पिक्चर लावला.
पावणे बारा वाजले आता, तर एवढे करून झाले जातात. छत्तीस झाले ना म्हणा, छत्तीस केलेच. बाकीचं जे काय असेल, आणखी आम्ही घंटी जे आणले होते ते पन्नास आणले होते आणि आता चौदा उरले, त्यात उद्या बघूयात त्यामध्ये काय करतात ते. भरपूर उरले तसे म्हणे. एवढे जे काही केले ना मेहनत, ते इथे हे जे अँगल्स आहेत ना तिथे आम्हाला लावायचेच. ॲक्च्युली ते आमची इथे प्लॅ पी ओ पीची सिलिंग होती, पी ओ पीची नाही, ती प्लॅस्टिकची सिलिंग आहे ना, ती सिलिंग होती, पण ती पावसामुळे तुटून पडली आहे. तर म्हणून विचार आता आमचा असा विचार झाला की ते फ्रेमिंग तयार तर हे त्याला हे लटकन जे आता बनवलं आम्ही लोक, तिथे आम्ही असे सिंगल सिंगल लावणार आहेत. आता फायनल Design तुम्हाला ते लावल्यावरच समजेल की कसं वाटते, आम्हाला पण माहिती नाही ते कसं वाटणार आहे, पण ठीक आहे, चांगलं वाटायला पाहिजे.
पण व्हिडिओ येतच नाही मला.
बारा वाजून दहा मिनिट झालेच. आम्ही गेलो ऋषालीला आणि प्रथाला सोडण्यासाठी माझ्या मावशीच्या घरी, कारण की गावात कसं लाईट नसतात आणि सर- आ- सर्व बाजूला अंधार असतो, म्हणून त्यांना आम्ही जस्ट सोडून आलो आता. तर बऱ्यापैकी आमचं आज डेकोरेशनचं काम म्हणजे ते अं, घंटी बनवायचं काम, आम्ही घंटी बनवायचं काम, घंटीच ना नाही, तोरण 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 लटकन बनवायचं काम आम्ही बऱ्यापैकी आज केलं आहे. तर बाकीचे उद्या करूयात. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि खरंच आवडलं असेल तरच लाईक आणि शेअर करा, नाहीतर मला माझी मेहनत करू द्या. Thank you, good night.